नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जे मागच्या महिन्यामध्ये एक व्हिडिओ बनवलेला होता एकोणतीस तारखेला. तुम्ही चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ असा होता की आपली एक शेळीची डिलिव्हरी झाली होती. तर आज आपण त्यांचं वजन जाणून घेणार आहोत. म्हणजे एका महिन्यामध्ये वजन किती झालं ते तुम्हाला कळण्यास क कळण्यासाठी आपण ते व्हिडिओ बनवत आहोत. तुम्हाला पण कळायला पाहिजे की एका महिन्यामध्ये शेळ्या शेळीच्या पिल्लाचं वजन किती वाढतं. तर आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. बघा, तर आपले पिल्लं आता तीनच राहिले राहिलेले आहे. याच्यातले तीन जे आहे ती विक्री झाली तिन्हीची. तीनमध्ये एक फिमेल होती आणि दोन मेल होते. आपले एक चांगल्या किमतीमध्ये ती विक्री झाली. ती तिन्हीच्या तिन्हीच्या विक्रीतून आपल्याला एक साठ हजार रुपये मिळालेले आहे. तर द मागच्या महिन्यात अशी एक एक दोन दोन एक एक दोन दोन विक्री आपली चालू राहते. तर समोर दिसत आहेत ते आपल्या बोर शेळ्या. तर आपण व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहोत का एक शेळी डिलिव्हरी झाली होती, त्यांच्या पिल्लाचं वजन आता एका महिन्यानंतर किती झालं. तर ते हे बघा समोर दिसत आहेत, ही ती शेळी आहे, ही ती शेळी आणि हे ते शेळीचे पिल्लं. बघा पिल्लं एकदम एका महिन्यामध्ये पिल्लं कशी जबरदस्त झाली. पिल्लाची बोन साईज वगैरे. बाकी आपल्याला इतर ब्रीडमध्ये अशी क्वालिटी असं वजनवाढ दिसणार नाही. तरी पण यांचं म्हणा तसं एवढी अशी वजनवाढ झालेली नाही आहे. तरी बऱ्यापैकी आणखी याच्यामध्ये ही शेळी थोडी वयस्कर होती, हिच्या जागेवर दुसरी कधी असती तर आणखी पिल्लाचं वजन वजनवाढी आपल्याला मिळाली असती. कारण की दूध तिला जास्त असतं तर पिल्लांना दूध जास्त पिल्यानंतर वजनवाढी चांगली आपल्याला मिळाली असती. तर आता सध्या तरी पण आपण मी तर वजन करून बघितलेलं नाही, डायरेक्ट लाईव्ह आपण तुमच्यासमोर त्यांचं वजन करून दाखवणार आहोत. तर चला आपण आता एक आपला काटा चालू करू. आपण आपला काटा चालू केलेला आहे. तर समोर दिसत आहेत आपले या बोर शेळ्या. ह्या ज्या शेळ्या आता या पूर्ण क्रॉस झालेल्या आहे. काही शेळ्या खाली राहिल्या असतील त्या पण थोड्या दिवसात क्रॉस होऊन जातील. हा आपला मेल, या मेल फुल ब्लड मेलपासून सगळे क्रॉस झालेले आहे. हे समोर दिसत आहेत हे फर्स्ट जनरेशनचे पिल्लं आहे. झिरो काटा आपला झिरो आहे. तर व्हिडिओमध्ये कुठली टाइमपास न करता आपण डायरेक्ट जो आपला मुद्दा आहे त्या मुद्द्यावर आपण येऊ. बघा पिल्लू आता वरती टाकलेलं आहे. पिल्लाचं वजन आहे आठ किलो नऊशे ग्रॅम. समोर दिसते तुम्हाला आठ किलो नऊशे ग्रॅम, म्हणजेच नऊ किलोला एक पन्नास ग्रॅम वजन कमी आहे. बघा आठ किलो नऊशे ग्रॅम, नऊ किलो पिल्लू झालेलं आहे एका महिन्यामध्ये. नऊ किलो पिल्लू संध्याकाळपर्यंत थोडंसं कधी पन्नास एम एल त्याला दूध पाजलं असतं संध्याकाळपर्यंत, आताच थोडंसं दूध कधी पिलं तर नऊ किलो भरून जाईल. जेमतेम आपलं पिल्लू एका महिन्यामध्ये नऊ किलो झालेलं आहे. तर बघा वजन वाढ. तरी लाईव्ह आपल्यासमोर डेमो आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, त्या व्हिडिओमध्ये जाऊन पहा. या पिल्लाचं वजन मला तर वाटतं एक चार किलोच्या आसपास असेल. आणि आ आणि याच्या पुढं आता त्याचं आणखी ग्रोथ होईल कशी, तर ते आता थोडाफार खुराक खायला लागेल. खुराक चांगला खा खाऊन त्याचं वजन पुढच्या पुढच्या एका महिने क महिन्यामध्ये कमीत कमी अठरा किलो त्याचं वजन व्हायला पाहिजे. म्हणजे दोन महिन्यामध्ये अठरा किलो हे त्याचं मेलचं वजन बनायला पाहिजे. तर आता एका मेलचं आपण वजन केलं, दोन्ही पण मेल येते. एका पिल्लाचं वजन केलं तर आपल्याला ते नऊ किलो वजन दिसून आलं. तरी आपण दुसऱ्या दुसऱ्या पिल्लाचं वजन करणार आहोत, तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल का बोरचं वजन वाढी खरीच खरंच मिळते कसं आहे. तर आपल्याला एकदम आपले व्हिडिओ बघण्याचा फायदा आणि आपल्याला कोणाला खरेदी करायचं असेल तरी आपण म्हणजे आपल्याला खरेदी करण्यास काही अडचण येणार नाही. कसं की आपण यूट्यूबवरती सगळे व्हिडिओ अपलोड केलेले, एका महिन्याचं वजन किती झालं, जन्मल्यानंतर वजन किती होतं, हे सगळं आपण डेमो बघणार आहोत. मला तर वाटतं याचं वजन थोडं कमी असेल, कारण की हा मेल थोडासा बिमार झाला होता, त्याच्यामुळे याचं वजन थोडं कमी असेल. याला ताप आली होती, त्याच्यानंतर मग याने एक दोन दिवस दूध नाही पिलं, तर याचं वजन एक सहा सहाशे सहा किलो सहाशे ग्रॅम झालं आहे बरोबर. याचं एक दोन दिवस यानं दूध नव्हतं पिलं, बिमार झाला होता, तरी पण याचं सहा किलो सहाशे ग्रॅम वजन आहे, तरी चांगलं वजन आहे. आपण बघू शकता याचं चांगलं वजन वाढलेलं आहे. हा काही बिमारी वगैरे झाला नाही, हे हा झाला होता तर बिमार होण्याचं कारण हे कळलं नाही. लहान पिल्लामध्ये एखाद्या वेळेस होत राहतं, तरी पण याला काही झालं नाही. आता याची पण जेमतेम वजन वाढ आपल्याला चांगली होताना दिसेल. हे बघा हा ते मेले, आपण आत्ता वजन केलं, वजन त्याचं नऊ किलो भरलं, नऊ किलो भरलेलं आहे एका महिन्यामध्ये. आज त्यांना कंप्लीट एक महिना झाला. आजच्या एका महिन्याला अशा टायमाला पिल्लं जन्मलेले सुद्धा नव्हते. व्हिडिओमध्ये आपण जाऊन पाहू शकता. आज एकोणतीस तारीख, एकोणतीस सहा दोन हजार चोवीस, आपण एकोणतीस पाच दोन हजार चोवीसला मागचा व्हिडिओ बनवलेला होता.
आपण पण आफ्रिकन बोअर शेळीपालन चालू करू शकता, कारण की वजन वाढीसाठी एकदम बेस्ट असा ही जात आहेत. आपला ब्रीडर. चल रॉकेट, रॉकेट चल चल रॉकेट. रॉकेट आता आपला ऐकत नाही आहे. रॉकेटनं पूर्ण शेळ्या ह्या आठ ते दहा दिवसामध्ये पूर्ण शेळ्या क्रॉस केल्या. दहा आपल्या ह्या बारा तेरा शेळ्या होत्या, बारा तेरा शेळ्या पूर्ण आठ दिवसामध्ये आपल्या रॉकेटनं क्रॉस केल्या. तर पुढच्या आपल्याला पाच सहा महिन्यामध्ये पूर्ण असे वीस ते पंचवीस पिल्लं, वीस पंचवीस पिल्ले आठ दिवसामध्ये पूर्ण मिळणार आहेत. पाच वर् पाच महिन्यानंतर पाच महिन्याच्या आठ दिवसामध्ये त्या काळामध्ये पूर्ण वीस पंचवीस पिल्लं मिळतील. त्यावेळेस आपण एकदम खास असा रिझल्ट बघू. आणि ह्या दोन शेळ्या आहेत, ह्या पण आपल्या आता सध्या गाभण आहे. यांना पण एक एक दोन दोन पिल्लं द्यायला पाहिजे. यांचं पण आपण डिलिव्हरी झाल्यानंतर व्हिडिओ बनवू. यांना पण बरेच महिने दिवस बाकी, दोन महिने खाली व्हायला बाकी, बहुतेक तीन तीन महिन्याचे प्रेग्नेंट आहे दोन्ही. त्यांचं पण पिल्लाचं वजन आपल्याला जबरदस्त असं मिळेल. यांची पण पिल्लं आपल्याला फर्स्ट सेकंड जनरेशन पिल्लं मिळतील. ते पिल्लं समोर दिसत आहे ते फर्स्ट जनरेशनचे आहेत. आणि यांच्यामधले तीन पिल्लाची काल परवा तीन दिवसात तीन चार दिवसात विक्री होऊन गेली. तरी आपण बोअर शेळीपालन करा, कारण की यांचं वजन तर तुम्ही बघितलं असेल, गावरांचं वजन नऊ किलो व्हायला मला तर वाटतं दोन तीन महिन्यामध्ये नऊ किलो होईल. <laughs> एवढं पटकन काही त्यांचं असं वजन वाढ तुम्हाला भेटणार नाही गावरांमध्ये, कारण की आता एक पुढच्या महिन्यामध्ये नऊ नऊ अठरा किलो जवळपास याचं वजन व्हायला पाहिजे असा माझा अंदाज आहे. अठरा किलो जर वजन झालं त्याचं तर एकदम बेस्ट असं वजन होईल. दोन महिन्यामध्ये अठरा किलो गावरांचं वजन होणं हे शक्य नाही आहे. तरी आपण गावरान शेळ्याला अशा मेलपासून जर क्रॉस केलं, अशा मेलपासून जर आपण गावरान शेळ्या क्रॉस केल्या तर होणारे पिल्ले तुम्हाला चांगलं वजनदार होईल. नाही जिथं नऊ किलो तिथं सात किलो तरी वजन त्यांचं एका महिन्यामध्ये आपल्याला भेटेल. तरी आपण त्यांना क्रॉस करूनसुद्धा आपण आपला फायदा घेऊ शकतात. फक्त बोर मेल बोर बोकड घ्यायचा, शेळी आपली गावरान शेळी तरी असली तरी ते चालेल. आणि खाण्यासाठी असं काही वेगळं नाही त्यांना. तर आता खुराक दिल्यानंतर त्यांचं वजन पहा तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यात एकदम जबरदस्त अशी क्वालिटी त्यांची बनेल. कारण की आता फक्त ते दुधावर आहे, आणखी चारा पण खायला लागले. एका महिन्यात एक महिना झाला म्हणजे थोडंसं एक अर्धं पान तोडता येते, असा पोटभरात चारा खात नाही आहे, खुराक पण बिलकुल पण खुराक खात नाही. पुढच्या महिन्यात एकदम असे वजन वाढ भेटेल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.